सर, आपले जे पदोन्नती म्हणून केज तालुक्याच्या शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून निवड झालेले असल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील आपले मनापासून अभिनंदन देऊन आपला हृदय सत्कार केलेला असल्यामुळे याचे श्रेय आपण कोणाला देता?
माननीय धडाकेबाज मुख्य कार्यकारी अधिकारी जीवने साहेब, माननीय भगवानरावजी फुलारी साहेब आणि माझे गट शिक्षण अधिकारी सुनील दादा केंद्रे, चाटे आबा आणि मी 39 वर्ष 2 महिने नोकरी केलेला नम्रतापूर्वक माझी पदोन्नती एक महिन्यासाठी समर्पित करीत आहे.
अरे वा, ज्यांना मी पंढरपूरच्या विठ्ठला तर विठ्ठल मानतो ते असे ते माझे वरिष्ठ अधिकारी शिक्षण विभागातील यांना मी समर्पित करून त्यांचे आभार व्यक्त करतो. असे शिक्षण विस्तार अधिकारी केजचे सुधाकर ढाकणे लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात.